नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
उन्हाळ्याची सुट्टी म्हटलं की गावचा दौरा तर होणारच. गावी जायचं म्हणलं तर शॉपिंग तर करावीच लागणार. आम्ही मोठ्या मुलासाठी काही टी शर्ट बघण्यासाठी या शॉपमध्ये गेलो. तिथे टी शर्टची खूप सारी व्हरायटी होती आणि क्वालिटी पण छान होती. कपड्यांच्या किमती इतर दुकानापेक्षा थोड्या जास्तच होत्या. चला तर मग.
यावर्षी आम्ही गावी जाण्यापूर्वीच मी आणि माझ्या मोठ्या बहिणीने चटणी म्हणजे काळा मसाला आपण स्वतःच बनवायचा असा प्लॅन केलेला होता. आम्ही येण्याआधीच माझ्या आईने मिरच्या निवडून आणि गरम मसाला घेऊन ठेवलेला होता. चटणी करणार त्या दिवशी आम्ही सकाळी लवकर उठलो. बहीण कांदा चिरत होती, ते डोळ्यात पाणी नाही, ते आनंद अश्रू होते. लसूण सोलून सोलून तर आमची नखं पूर्ण कामातूनच गेलेली.
ते काही सोपं काम नाहीये आणि लसूण खूप क्वांटिटीमध्ये लागतो.
चटणी बनवण्याचा सर्व मसाला आम्ही निवडून पहिलेच ठेवला होता.
ते एक एक करून आम्ही भाजून घेत होतो. हॅट्स ऑफ माझ्या सासूबाईंना, इतके वर्ष त्यांनी मला चटणी पुरवली. चटणीचा मसाला भाजताना मला हळकुंड फुगत होती, ते बघताना खूप आनंद वाटत होता.
माझी आई एक एक गोष्ट सांगत होती, तस तसं आम्ही दोघी बहिणी त्या गोष्टी करत होतो.
तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की चटणी बनवण्यासाठी मिरच्या भाजाव्या लागतात. मग आम्ही ते भाजण्यासाठी बाहेरच चूल पेटवली. मिरची भाजणे हा सगळ्यात कठीण पार्ट असतो चटणीचा, पण तो आम्ही निभावला.
मिरची भाजताना खोकून खोकून आमचा जीवच गेला.
मम्मी मध्ये मध्ये यायची, पण आम्ही तिला सांगितलं, तू आम्हाला हेल्प नको करू, आम्ही स्वतः सगळं करणार.
चटणीसाठी लागणारा खूप सारा कांदा आम्ही चांगला तळून घेत होतो. त्याचा छान वास पण येत होता. तो लाल होईपर्यंत आम्ही तळला.
काही काम करताना थोडीफार गडबड होतेच, तसंच माझ्यासोबत झालं. मी कांदा खाली घेताना माझ्याकडून थोडा कांदा खाली पडला. असो.
आणि मी बघितलं की माझ्या आईने त्यातला थोडासा कांदा काढून घेतला वाटीमध्ये आणि ती ती म्हणाली की तो भाकरीसोबत खाणार आहे. तुम्ही पण तो कांदा असा खाता का? आता चटणी कुटण्यासाठी आम्ही डंकाकडे निघालो, पण त्यापूर्वी आम्ही सर्व सामान चेक करून घेतलं की आपण सर्व सोबत घेतलंय का, जाडं मीठ वगैरे सगळं सामान आम्ही का घमेल्यामध्ये भरलं. आम्ही सकाळी 9:30 वाजता डंकाकडे पोहोचलो होतो, पण बघतो तर काय, तिथे 2-3 लेडीज ऑलरेडी नंबर लावून बसल्या होत्या. आमचा नंबर 2 तासाने येणार होता.
फायनली आमचा नंबर आलाच. आमची चटणी कुटण्यासाठी पण 1.5 ते 2 तास लागलाच. मी तुम्हाला रेसिपी शेअर नाही करत आहे, सगळीकडे चटणी बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. मी फक्त आमचा अनुभव सांगितला. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
हा, विसरलीच आणखी एक गोष्ट. आपल्याला जे मसाले सासूबाई आई देतात त्यामागे खूप कष्ट असतं बरं का.
आम्हाला पण आमच्या कष्टाचं झणझणीत असं फळ मिळालं बरं का.